भगवान श्रीकृष्णाने खूप छान सिद्धांत सांगून ठेवलेला आहे की मानवाचा जो जीवनरूपी रथ आहे त्या रथाला दोन चाक आहेत. एक चाक आहे श्रद्धेचं आणि दुसरं चाक आहे कर्माचं. जर ही दोन चाकं बरोबर चालली ना तर तुमचं जीवन मंगलमय होऊन जाईल, अन्यथा काहीच नाही. नमस्कार पांडव सर, आज आपला विषय देवाला कर्मवीर आवडतात. चांगलं झालं मी केलं, वाईट झालं देवाने केलं, ही एक माणसाची सहज प्रवृत्ती आहे. मित्रांनो, आज एक आपली छोटीशी एक बोधकथा आहे की एक गाव असतं आणि त्या गावामध्ये असं पुराचं पाणी येतं. सगळं गाव जिकडं तिकडं सैरावैरा आपला जीव वाचवण्यासाठी पळायला लागतं. पण एक व्यक्ती मात्र की जी धार्मिक प्रवृत्तीची होती, देवावरती नितांत श्रद्धा होती, प्रेम होतं आणि भक्ती होती, आणि म्हणून तो गाव सोडायला तयारच नाही. आणि गावातली लोक त्या व्यक्तीला आवडीनं महाराज म्हणायचे. शेवटी अख्खं गाव गयावया करायला लागलं. अहो महाराज, गावामध्ये पुराचं पाणी शिरले, चला आपल्याला बाहेर गेलं पाहिजे. परंतु लोक काय म्हणतायत इकडं त्याचं लक्ष सुद्धा गेलं नाही. त्यावरती लोक आपला जीव वाचवण्यासाठी की सुरक्षित स्थळी निघून गेले. आणि मित्रांनो, गावामध्ये पाणी भरू लागलं. जसजसं पुराचं पाणी वाढू लागलं तसं हे महाराज एका घराच्या गच्चीवरती जाऊन पोहोचले. शेवटी पाणी वाढतच गेलं आणि हे महाराज इकडं बघ तिकडं बघ हे चालू झालं की देव कुठून तरी येईल, माझं रक्षण करेल, माझा बचाव करेल आणि देव मला वाचवेल, या आशेनं फक्त ते इकडं बघ तिकडं बघ हे त्याचं काम चालू होतं. एवढ्यात बघता बघता मित्रांनो, पुराचं पाणी त्या घराच्या गच्चीपर्यंत आलं. आणि मग मात्र एवढ्यात दूर अंतरावरून त्याला एक नावाडी आपली नाव घेऊन येताना दिसला. आणि नाव त्याच्या जवळ आल्यानंतर नावाडी बोलू लागला, महाराज चला, नाव घेऊन आलोय, आपल्याला मी सुरक्षित स्थळी घेऊन जातोय म्हणून आलोय, लवकर चला. त्यांनी काय उत्तर दिलं महाराजांनी, अरे जा रे बाबा, देव माझं रक्षण करणार आहे, तू जा. बघा महाराज, पुराचं पाणी वाढतंय. तिकडं लक्ष सुद्धा दिलं नाही महाराजांनी. शेवटी तो नावाडी आलेला तो निघून गेला. शेवटी बघता बघता पुराचं पाणी गच्चीवरती आलं आणि शेवटी ते महाराज उठून उभा राहिले. पाणी त्यांच्या गुडघ्यापर्यंत आलं, त्यांच्या कमरेपर्यंत आलं आणि एवढ्यात त्यांचं टकमक टकमक इकडं बघणं तिकडं बघणं हे वेगात सुरू झालं. आता तरी देव येईल, मला वाचवील, मला तो घेऊन जाईल असं त्याला वाटायला लागलं. एवढ्यात मित्रांनो दुसरा एक नावाडी एक दुसरी आपली नाव घेऊन परत महाराजांच्या जवळ आला आणि परत सांगितलं त्यांनी, महाराज आता तरी आमच्यावर मेहरबानकी करा, नाव घेऊन आलोय, चला मी तुम्हाला घेऊन जातोय बाहेर या पुरामधून. पण त्यांनी सांगितलं नाही, देव मला निश्चित वाचवेल, याच्यावरती माझा विश्वास आहे. शेवटी पुन्हा एकदा ती नावाडी म्हणला, महाराज बघा, विचार करा, पुराचं पाणी वाढतंय. आणि त्यांनी लक्ष सुद्धा दिलं नाही महाराजांनी. शेवटी ती नाव आलेली परत गेली. मित्रांनो, बघता बघता पुराचं पाणी वाढतच राहिलं आणि ते पाणी छातीपर्यंत आलं. शेवटी एवढ्यात एक वरती त्या महाराजांच्या डोक्यावरती एक हेलिकॉप्टर आलं आणि त्यांनी एक दोराची शिडी खाली सोडली मित्रांनो. आणि ही शिडी सोडल्यानंतर वरून आवाज आला, महाराज आता तरी आमच्यावरती कृपा करा आणि सोडलेल्या शिडीमध्ये बसा, आम्ही तुम्हाला सुरक्षित स्थळी घेऊन जातोय, आम्ही तुमचा बचाव करण्यासाठी आलेलो आहे. त्यावरती त्यांनी सांगितलं, अरे बाबांनो, किती वेळा मी तुम्हाला सांगू, 100% देव मला वाचवणार आहे, कारण मी देवाचा आवडता भक्त आहे, मी देवाची पूजा करतो, मी देवाची भक्ती करतो, देवाची मनोभावे मी आराधना करत असतो, म्हणून देवाला वाचवणं भागच आहे. शेवटी महाराजांनी त्या हेलिकॉप्टरवाल्याला तिथून जायला सांगितलं आणि तोही आला तसा निघून गेला. मित्रांनो, बघता बघता पाणी गळ्याला लागलं आणि शेवटी ते महाराज मोठ्याने कोकलून ओरडू लागले, देवा हे मला फळ दिलं का रे? मी तुझी एवढी आयुष्यभर पूजा केली, एवढी भक्ती केली, अरे वाचव मला, वाचव मला, कारण माझा वाचवणारा तूच आहेस, माझा रक्षण करता तूच आहेस. आणि शेवटी मित्रांनो त्या ठिकाणी देवाचा आवाज आला आणि देवाने सांगितलं, अरे मूर्ख भक्ता, की तुला कळत कसं नाही? तुला वाचवण्यासाठी दोन नावा आल्या होत्या, एक हेलिकॉप्टर आलं होतं. अरे हे कुणी पाठवलं होतं? मीच पाठवलं होतं ना. मग मला सांग, मी तुला वाचवण्यासाठी तुझ्यासमोर तीन पर्याय ठेवले होते, तू काय केलं?
अरे मी तुला हात कशासाठी दिले, मी तुला पाय कशासाठी दिले, मी तुला डोळे कशासाठी दिले, तर कर्म करण्यासाठी. पण तू कर्म केलंच नाही, तू साधी हालचाल केली नाही, फक्त पाय उचलून तुला नावेत मांडायचा होता आणि ती नाव तुला सुरक्षित स्थळी घेऊन जाणार होते. परंतु आणि याच्या अगोदर जगातला मोठा सिद्धांत मी तुला सांगितला की जो तुझा रथ आहे त्या रथाला दोन चाकं आहेत, त्यातलं एक चाक श्रद्धेचं आहे, तुझं तेवढंच चाक फिरत राहिलं, परंतु तुझं कर्माचं चाक हल्लंच नाही. आणि त्याच्यामुळं देव म्हणतो, अरे मी तर कर्मवीरांचा चाहता आहे, मला कर्मवीर आवडतात. तू तुझ्या कर्मात कमी पडला, तू हालचाल केली नाही, तू प्रयत्न केला नाही, तू कष्ट केलं नाही, म्हणून मीच काय पण ब्रह्मदेव सुद्धा तुला वाचवू शकणार नाही. मित्रांनो, जर तुमच्यावरती कधी संकट आलं तर देवाचा जरूर धावा करा, परंतु अतिशय मनापासून आपलं कर्म करायला कधीच विसरू नका आणि श्रद्धेला कर्माची जोड द्या, नाहीतर तुमच्या जीवनाचा सर्वनाश अटळ आहे, अटळ आहे. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.